नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण आज पुढं जात आहोत. मी या ठिकाणी अनेक दिवस ग्रामपंचायत पासून निवडणुका पाहिलेल्या आहेत, परंतु आजचा जर माहोल बघितला तर कुठल्या ज्योतिषाला आता निवडून आमचा उमेदवार येईल असं सांगण्याची अवस्था नाही. अशा प्रकारचं वातावरण या मोहोळ शहरामध्ये भाजपमय या ठिकाणी झालेलं आहे. नागनाथाचा आशीर्वाद आहे. ही नागनाथाची पुण्यनगरी आहे. या नगरीमध्ये समतेचा विचार नेणारा हा परिसर आहे. इथं बंधुत्वाच्या नात्यानं सर्व धर्माचे लोक एकत्र राहतात आणि म्हणून करता मला जयभाऊ अभिमान आहे की आज इथं या निवडणुकीच्या निमित्तानं सलोखा राहावा म्हणून सर्व समाजाच्या लोकांनी आपलं नेतृत्व, देशामध्ये मोदी साहेबांचं नेतृत्व, राज्यामध्ये देवाभाऊचं नेतृत्व आणि जिल्ह्यामध्ये जयाभाऊचं नेतृत्व इथं मान्य करण्याचा मानस आमच्या मोहोळ शहरातील कार्यकर्त्यांनी घेतला. आणि मी ज्या वेळेला इतर पक्षात होतो त्याच्या कितीतरी पटीनं आज भारतीय जनता पक्षामध्ये लोक आकर्षित व्हायला लागलेत. याचं कारण की गावापासून ते देशापर्यंत, सगळ्या समाजापासून ते सगळ्या परिसरापर्यंत एक विकासात्मक अशा प्रकारचं कार्य भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अतिशय जोमानं चालू आहे. आणि हे सगळ्यांच्या लक्षात आल्यामुळं जर देशाला पुढे न्यायचं असेल, राज्याला पुढे न्यायचं असेल, आपल्या भागाला पुढे न्यायचं असेल, आपला स्वतःचा विकास करायचा असेल, आपल्या परिसराचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. हे बिहारच्या निवडणुकीच्या निमित्तानं जनतेनं दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून मी अधिक बोलणार नाही, भाऊंना अनेक ठिकाणी जायचं आहे, परंतु या अनगरच्या सगळ्याच्या सगळ्या जागा बिनविरोध झालेत. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, सहकार्यानं, ताकदीनं मोहोळमध्ये सुद्धा या कार्यकर्त्यांचा उत्साह बघितला, उमेदवार बघितले, जे नेते आमच्या या शहरातले त्या नेत्यांची जर गेल्या 5 वर्षात 6 वर्षात काम करून लोकांची मनं मिळवण्याचं काम केलंय, हे सगळं लक्षात घेतलं तर 21च्या 21 उमेदवार येत्या 3 तारखेला निवडून आणून तुमच्या हवाले आम्ही करतो. आपण मुख्यमंत्र्यांच्या भेटला त्यांना घेऊन जावं. आणि एवढी आणली म्हणून गेल्या वेळेला इथला आमदार आमचा होता, आमदाराने 500 कोटी रुपये मोहोळ शहरासाठी आणले होते. आता आम्ही थोडंसं पोरका आहोत, परंतु मला खात्री आहे की जयाभाऊ कधी आम्हाला पोरके वाटू देणार नाहीत, कारण कालच त्याने आमच्या पोराचा पाठराखण नकळत केलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचा नेतृत्व इथं असल्यामुळं मोहोळ शहरासह मोहोळ तालुक्याला जो विकास मोठ्या जोमान चालला होता, गेल्या एक वर्षामध्ये त्याला मोठ्या प्रमाणामध्ये ब्रेक लागला. तो ब्रेक काढण्याचं काम भाऊ तुम्ही करावं आणि मोहोळ शहराला गेल्या 5 वर्षात जेवढा निधी आणला तेवढा निधी तुमच्या नेतृत्वाखाली मिळावा. मला तुमचं मंत्रालयामध्ये पुन्हा देवाभाऊपाशी किती वजन आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण मला थोडं जादाच माहिती आहे. त्यामुळं तुम्ही करावं एवढी मी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी देशामध्ये आता देशानं मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे, आज स्वीकारलं आहे, तीनदा स्वीकारलंय. माझ्या माहितीप्रमाणे सलग तीनदा येणारा पंतप्रधान कोण असेल तर नरेंद्र मोदी आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र प्रगतीचा महाराष्ट्र आहे, विकसित महाराष्ट्र आहे. या विकसित महाराष्ट्रामध्ये जर यशवंतराव चव्हाणांच्या नंतर, वसंतदादा पाटलांनंतर जर दूरदृष्टीचा नेता कोण असेल तर तरुण नेता हे देवाभाऊ आहेत, हे मान्यच करावं लागेल. आणि त्याला प्रेरित होऊन आम्ही आलोय भाऊ. त्यांना सगळ्या तालुक्याची परिस्थिती माहिती आहे, तब्येत माहिती आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये कशाची आवश्यकता आहे ही माहिती आहे. अशा प्रकारचं नेतृत्व तिथं आल्यामुळं आपण सगळ्यांनी जी डबल इंजिनची रेल्वे त्याच्यामध्ये बसलं पाहिजे आहे. नाहीतर आपण पुन्हा एकदा मागच्या वर्षी थोडा दगड पायावर मारून घेतलाय, आता जर आपल्या पायावर दगड पडला तर पाय फ्रॅक्चर झाल्याशिवाय राहणार नाही. हे ओळखून येत्या निवडणुकीमध्ये देशाच्या नेतृत्वाकडे बघून, राज्याच्या नेतृत्वाकडे बघून, आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या कर्तृत्वाकडे नेतृत्वाकडे बघून येणाऱ्या 2 तारखेला कमळाच्या चित्रा पुढचं बटन दाबायचं आणि पैकीच्या पैकी उमेदवार निवडून आणून आपण भक्कमपणे कमळाच्या पाठीमाग आहोत, भारतीय जनता पक्षाच्या पाठीमाग आहोत हे दाखवून द्यावं एवढी विनंती मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.